मैं
रॉड मी लावण्याचं कारण आज ही किती हाँ, धीरे धीरे घुमाती नहीं है.
घुमा घुमा के दिखा दिया. इसको आता ही नहीं है.
पत्ता दे, पत्ता.
नीचे तो नहीं हो गया?
ठीक है.
मुझे उस रूम में
हाँ. तर
मेरे पास को, मेरे पास.
बेटा, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये, नवीन नवीन छान छान सकाळच्या सुरुवातमध्ये.
मच्छर.
मच्छर खाते, अशी कसं खाते ते? ते मच्छर चावलंय वाटतं. सोनू चाललाय आंघोळीला, ब्रश करतोय आणि चाललेत माझे काम. हे का राणी साहेबा, गुड मॉर्निंग करो, गुड मॉर्निंग.
मैं तो पापा नाना, मैं तो पापा नाना, मेरे कोने तो पापा नाना.
हाँ, मैं तोपा पहन लिए, ठीक है, ओके, मैं तोपा पहन लिए है.
पापा ही तो पापा नहीं आए.
पापा ने लाए हैं.
नहीं आए.
पापा ने तोपा लाए हैं. इधर पापा का तोपा कहाँ गया? ये पापा का तोपा पहने थे. जय हिंद साहब, हम तप्पे का तोपा पहने थे, इस पहने थे, अभी निकाले है, ठीक है, इसलिए बोल रही है. तर म्हणते मी पप्पा का टोपा पहनी थी, मैं पप्पा का टोपा पहनी थी म्हणते पप्पांचा. ठीक आहे, तो जाओ आता का नाही तुम्हाला.
पापा चाहिए.
बघितलं का? मेरा है, चल भाग, चल, मेरा है, पप्पाची नाही ती माझी. असं करते, बाबासाठी भांडणं करतो बाय माझ्या बरोबर. नको नको, घाल गाय, घाल गाय. बघितलं का? ती घालते. थांबा पिलू, इसको डाल, ये आगे कर. तर तुम्हाला काय सांगायचं आहे? ए, वो डालेगी. बघितलं का? हा, डालने दे, डाल. ए, बघितलं का? बघितलं का?
मेरे पास को, मेरे पास.
मेरे तोपा देखो, मेरे तोपा अच्छा अच्छा खूप आवडले ना. बरं, आता ही बघा, मेरा टोपा देखो, हजार बार चेंज. त्याला एक दोन आहेत वे, खूप टोपा आणले पप्पानी त्याच्या. ही सगळ्या टोपाच टोपा आहेत तिच्या, लय टोपा आहेत तिच्या.
नहीं, दीदी.
दीदी, तू पण घाल म्हणते, दीदीच आहे, घाल.
तुप्पा.
बघितलं का? जे ती नाही आवडत. गुड मॉर्निंग करो पिलू.
गुड मॉर्निंग सबको. आप कैसे हो? आप कैसे हो? मैं ठीक हूँ. मैं ठीक हूँ. Good morning. How are you?
I am fine. तू बस ना, तू बोलू नको ना.
How are you? I'm fine. I'm fine. I'm fine. I'm fine. I am fine. मैं पढ़ हूँ.
मैं पढ़ाई कर रही हूँ. हाथ पे दिखाओ तुम्हारी ऍक्टिव्हिटी. सकाळी सकाळी बापा पप्पांसोबत. हे बघा, पप्पाला दाखवती. पप्पा म्हणते पुरा हाताचा मात्र करून घेते.
देखो, देखो, मेरा हाथ देखो. How are you? मैं
हा, चलो, ह्याच्यासाठी बनवते. हा हा बस. तर तुम्ही कालच्या व्हिडिओवर का नाही खाल खूप मनापासून धन्यवाद, मनापासून मनापासून. कारण हो का, आपली भाषा काही विसरणार नाही. एकदम बरोबर म्हणल्या माझ्या मावशी, माझ्या बहिणी, माझ्या दादानं की गायू, सोनू, पिलू, बस बस, तुम अपना काम करो बस. तर आता हो का? मुलाचं भविष्य घडवणे हे आई बापाच्या हातात असतं. माझ्या मावशीने खूप चांगले चांगले उत्तर दिले, माझ्या बहिणीने सुद्धा. ती बरोबर आहे. असं काय चार माणसं म्हणणारे, त्यांना काय माहित आहे कुठली लाईफ कशी असते? आपलं भविष्य झालं, आपल्याला सेटल परत तिकडंच व्हायचं आहे. ती मराठी तर सुटणार नाही, पण त्यांना शिक्षणाची खूप गरज आहे आणि ही एकदम योग्य आहे. आई बापाशिवाय का नाही दुसऱ्या कुणाला आपल्या मुलांच्या भविष्याबद्दल माहित असतं? आहे का नाही? माहित असतं, मी म्हणणार नाही की माहित नसतं, पण घडवणार ती आई बापच ना. त्यामुळं ना मला पण योग्यच वाटतं की माझ्या मुलांना जे योग्य वाटतं, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टीत कधीच मी त्यांना ही करत नाही. कुठं आवाज उच्चा करून बोललं ही ती तर ए जाओ, तुम जाओ, उधर जाओ. तर त्यासाठी ना मला खूप आवडलं कमेंट, सर्वांचे मत की हिंदी इंग्लिश खूप. आता काल का ताईंची पण माझ्या गुजरातमध्ये राहते ताई, तर माझे मराठीहून सुद्धा गुजराती आणि इंग्लिश बोलतात. आता मी काय करणार? आणि मॅक्झिमम आता फौजमध्ये असल्यामुळं हेमलता मावशींना सर्व माहीत आहे. हेमलता मावशीने काय सांगितलं की माझी पण मुलं फौजमध्ये असताना त्यांनी हिंदीच बोलायची, आता आम्ही सेटल झालो तर माझी मुलं मराठी बोलते, त्यामुळं काही प्रॉब्लेम नसतो. बरोबर आहे. तर एका ताईनं सांगितलं की ताई, मी मराठी असून माझी मुलं हिंदी आणि इंग्लिश, दुसऱ्या स्टेटमध्ये राहतो, त्यामुळे माझी मुलं इंग्लिश आणि हिंदीच बोलतात. तर त्यामुळं असतात ना, आम्ही तिकडं नसतो. आणि एका ताईचं म्हणणं होतं की गायूला मराठीच बोला. आता मी ती स्वप्न सोडून द्यायचं, कारण मराठीच बोलतो आम्ही, ती ऐकते. माझ्या मुलांना आता पिलूला वळत नाही, सोनू पिलूला बोलाय म्हणजे जी वळत नाही बोलायला, पण समजतं सगळं. आणि 4 दिवस तिकडे गेली ना, 15 दिवस, तर मराठीत बोलायला शिकते. त्यामुळे त्यांचं टेन्शन मी कुणाचंच घेणार नाही. त्यामुळं हिंदीच बोलू द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. हिंदी इंग्लिशच बोलत असते माझी मुलं घरात. तर काल हिटरचं तुमचं खूप टेन्शन असतं. जयू हिटरवर लक्ष, गायू इथून बेड पोचलाय ती तिथपर्यंत कधी पडत नाही गायू. तुम्ही कधीच हे करू नका, टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट आहे, <coughs> गाय खूप नाचते दिवसभर आणि हिटर ती चालू ती घरात असल्यावर लावू नको ना, लावत नाहीत तुम्ही तर माहीत आहे. मी प्रत्येक गोष्टी तुम्हाला दाखवून करत नाहीत ना, म्हणजे दाखवत बसली तुम्हाला, मला माहित आहे तुम्हाला टेन्शन येते. बघा भांडणं तुम्हाला. हा बोला बोला बोले, ए, ए बोला बोला बोल मत उसको. हाँ जाओ. देखो, ए वो सोना है, सोना ही बोलना उसको, ठीक है? सबका सोना हूँ बोलो. बघितलं का असं करतंय. तर हिटर ह्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टी, ती नाचत होती तर हिटर पिन काढलेली मी. असं नसतं, गरम होऊन जाते रूम. ही बघा पकडलंय कसं येऊन. अगं ये जा तू, तू जा दीदीपाशी जा, जा जा ग टकल्या. ए टके, ए टके, जावा.
Hello, hello.
एक पा देते इधर के गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग पा नहीं देती. मैं जाऊँ, मैं जा रही.
गोंदी काकी.
गोंदी कोई कोई बघितलं का? मलाच गोंदी म्हणते. पेनी पेनी. अरे बच्चो रे, मेको बच्चो <laughs> किचे जा. तर खूप सर्वांच्या गोष्टी मला आवडल्या, कारण आईबापाशिवाय कुणाला आपल्या मुलांचे भविष्य घड म्हणजे प्रिया मावशीनी पण खूप चांगली, हेमलता दोन्ही मावशीनी माझ्या, सुरेखा मावशीनी, परत सर्व माझ्या मावशी ताई आहेत ना, चांगलेच कमेंट केलेले. ठीक आहे. तर हीटर बघा, एक चालू आहे, तर एकच झालेला आहे आपल्यापाशी, दुसरा हा आहे. तर हा खोलायचा आहे. हा सोनूसाठी आणलेला आहे. सोनू दुसऱ्या रूम मध्ये बसलेलो असतो, त्यामुळं. पिलू, मुझे ये दे दे. यांची ड्रामे बघा. हा हा, तर हे बघा दुसऱ्या रूम मध्ये, कारण आपल्याला हा हा रूम आहे ना, हॉल आहे, तर हा सोनूला म्हणजे बनवायचा आहे. तर बघा, मी ही खोलते. ठीक आहे. हिटर आता इथं पाहिजे, कारण इथल्या थंड्या तुम्हाला काय माहीत आहे, जिकडं राहून गेलेत ना त्यांना नक्कीच माहीत आहे. त्यासाठी ना खूप थंडी आहे. तर आता ज्याचं त्याला एक एक पाहिजे झोपताना. तर सर्व आम्ही एकत्र झोपतो. एका ताईचं, मावशीचं म्हणणं होतं की त्यांना वेगळं झोपत जयू, सोनूला पडायच्या वेळी डिस्टर्ब होते. आता मोठी झालेत मावशी, मोठी झालेत, पण त्यांना कारण नाही, संगतीला घेऊन झोपते मी. तर चला, हे खोलूया. आणि हा नवीन आहे बघा, तो रेड कलर आहे, हा पिंक कलर आहे, सिंगल रॉडचा आहे हा. ए, शांत बैठो रे तुम दोनों, कितना बडबड रहे हो भाई. हे आता ठेवायचं आपलं पॅकिंगच्या टायमाला का नाही. ए पिलू, इधर आओ. खोल दिया मैंने, ये देखो क्या खोला. त्यांना माहित नाही. पिल्लू, दादू आणि दादा पप्पा गेले होते. हे बघा, ये देखो क्या खोल दिया. <laughs> ये देखो, ये देखो. थांबा. तर ही नवीन आहे. हे बघा, पिंक कलरचा आहे, तो रेड आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा दिसतोय आणि हा किती क्लीन आहे. तो मग अशी कसा होता?
अरे सच में इसमें शीशा लग रहा है पीछे से ये.
वो ऐसे लगता है.
एक ही रॉड का है.
हा सिंगल आहे ना दादा के लिए बस, आणि सिंगलच लावते तिथं, पण गरम होतोय खूप, त्यासाठी आता मी खोलते. खोल तू बेटा. अरे, ये कैसे खोलू रे सोनू?
हाँ?
ये तो पतरा थोड़ा उससे ज्यादा वीक ये है लग रहा. अरे भाई, ये कैसे खोलू?
अरे वो करो ना.
स्क्रू ड्राइवर ना, ऐसे हो जाता है रे. हा, थांबा, हे असं असतं ना.
उसको थोड़ा आगे दबाओ. अरे, ऊपर वाले को थोड़ा आगे खींचो.
कोणचे?
हाँ, आगे खींचो थोड़ा सा.
अरे नहीं रे, लूज कर लेते ले स्क्रू ड्राइवर.
वो देखो, कहा था ना आगे खींचो.
अरे भाई, टाईट आहे लय.
नया नया.
थांबा थांबा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा. थांबा.
अरे सोनू, ठीक है.
अरे यार.
अरे नहीं, उल्टा हो गया सोनू, ये ऐसे चाहिए ना पीछे. हाँ, ये है ना. बापरे, टाईट आहे ना, नवीन आहे त्यामुळे. आता पेंट. देवा, थोडं लूज करायचं म्हटलं का नाही. हाँ. बहुत ज्यादा नीचे तो नहीं हो गया? हाँ, ठीक है.
अब मुझे उस रूम में आने की जरूरत नहीं पड़ेगी.
हाँ, नहीं पड़ेगी. हे बघा, आता सोनूला नीचे ज्यादा हो गया है ना. सोनूला आता ह्या रूम मध्ये, बेटा, उधर कोने में लगाना पड़ेगा क्या?
हाँ, तो मैं इधर खिसका दूंगा अपनी चेयर.
उधर राजा, कोने में लगा दे उधर. थांबा, तुम्हाला लावून दाखवतो. तर बघा, एक मिनिट.
पीछे सब कुछ दिख रहा है उसका.
कोई नहीं, कौन सा?
अरे, वो दिखता है पहले पहले.
हाँ.
वो रिफ्लेक्शन बोल रही है.
वो अच्छा, ये रागवलंय थोडा, तिरकाव नहीं हो रहा, मोबाईल सीधा करो.
अरे हाँ.
ए, ये क्या, हम डिग्री लगा रहे हैं, उधर चलते हैं. हे बघा सोनूचा. हाँ, हट जा बेटा तू.
मैं बैठते बैठते पैर सेक लूंगा.
तर सोनूचा आता हा रूम गरम होतोय का नाही थोडासा?
मुझे मारो, मुझे मारो.
ऊपर कर.
पता है, जब हम पहली पहली बार देखने गए थे ना, हम तो पहले उस बाजार में गए थे देखने, तो देखो एक रॉड थी, वो यहाँ थी और उसके ऊपर ही एकदम थोड़ा छोटा सा था और ऊपर ऊपर कुछ भी नहीं था.
वो नहीं. हात मत कर. तर सोन, पिलू, चुप ना. दोघीच वेगळंच असतं. आणि आता ही रूम आपल्या दादूची देणार आहे. तर तुम्हाला ह्या रूमचं नक्कीच येईल व्हिडिओ, काळजी नका करू. नुसतं चाललेलं आहे, थंडीचं आहे, गाडीला कुठं थंडी लागल म्हणून का नाही थोडं थोडं काम करावे लागलेत आणि खूप घाण होती, तुम्हाला माहीतच आहे. तर चला, रॉड मी लावण्याचं कारण आज ही किती चांगलं आहे बघा.
है ना?
किती, हा.
पप्पा ने बोला था.
क्या?
ये अंकल ने बोला था, ये ज्यादा एक रॉड का है पर ज्यादा दूर तक फेंकता है.
हाँ, यहाँ तक लय दूर फेंक रहा है आणि हाँ, ज्यादा होते हिट. तर तू अपना दूर बैठे रहना बेटा और बंद कर लेना, इस तरफ कर लेना, ठीक है? ऊपर कर लेना इसका मुंह, मतलब तुझे आ जाएगा. हाँ, ठीक है, इतना ही.
हाँ, ठीक है.
आणि हाँ, तर गुड मॉर्निंग बोला तूने सबको?
पैर पैर पे तुझे.
नहीं बोला.
गुड मॉर्निंग सबको. तो फिर मैं अभी नहा के आया था तो सब भूल गया मैं.
<laughs> तर चला, हाँ, इधर आओ, सब गुड मॉर्निंग कर दो, इधर आओ.
ये
तुला स्वेटर, आता टोपा फेकून आहे, हातावर करत असते.
ये मेरी बनाना काय चलो, सुबह से एक ही रट है, क्लेचर किधर गया मेरा? क्लेचर कुठे गया?
मम्मा के बालों में छुपा है.
बघा, माझं बालमरी त्याचं झुमरू आहे हो, झुमरू. हा.
मम्मा के बालों में छुप गया.
तर चला, आता तुम्ही नका काळजी करू, खूप गरजेचं आहे, खूप थंडी आहे. रूम आमच्या गरम आहेत म्हणून आम्ही अशा दिसतोय, पण बाहेर सोनू, बाहेर जा.
अरे, कोहरा है, कोहरा है.
दिसत नाही. 10-11 वाजेपर्यंत खुले ना, पण आता नवीन आहे.
अरे, उसमें दिखाओ ना गैलरी
ले जाके दिखा, दिखा.
भी खोल रहे हैं.
हाँ, ये अभी बजे है 9:30 बोला.
हाँ, अभी ना.
9 वाजलेत. बघा तुम्ही बाहेर बघा, काही दिसतंय का बघा. आणि आता स्टार्ट आहे. धीरे से दिखा पिलू, मतलब हाँ.
घुमा घुमा के दिखा दिया.
हाँ, धीरे धीरे घुमाती नहीं है.
इसको आता ही नहीं है.
पत्ता दे, पत्त्यावर पाणी बघा.
Due due.
वो देखो, वहाँ पे तो कुछ दिख ही नहीं रहा है.
हाँ, बघा. वो टच मत करा कर तू, इसीलिए वो मोबाइल का स्क्रीन ऐसे होता है. बस चुपचाप ऐसे रखना. तर बघा किती कोरा आहे. ए पिलू, कश नहीं, आजा, ठंडा बहुत है, ठंडा. आजा, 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 बस आजा.
फर्श बहुत ठंडी हो गई.
<laughs> तेरे पास है. तर बघा, माझी केस सोडली. बघितलं ना कोरा? आता स्टार्ट आहे, अजून स्टार्ट आहे थंडी, त्यामुळे तुम्हाला कोरा एवढा दिसतोय. तर थंडी किती असेल बाहेर? हा, ही बघा, घोडा चालला या. घोडा बसला, शालू आली घोड्यावर. हे बघा, सो घोडा बसला. आमचं तेवढंच चालू आहे. त्यासाठी ना तुम्हाला काय सांगू मी, बघितलं का? तर काळजी नका करू, रॉडची खूप गरज आहे आणि घाबरू नका. मी प्रॉपर मी काम कमी आणि त्याच्यावर लक्ष असते.
एवरीबॉडी, मैं पढ़ाई पे ध्यान दूंगा.
हा, सोनूला का नाही थोडस खवळा कमेंट मधून. आणि क्यों ये हो गया है? हाँ, हँग होत झाले.
मम्मा, चाय नहीं बनानी?
नाही नाही, वो हलवा ले लेना. तर का नाही सोनूला खवळा थोडस. सर्व मावशी माझ्या ताईनं, अभ्यासावर लक्ष दे आणि कुठंही गायीवर लक्ष देऊ नको. गाईला नुसतं पा करण्यासाठी पळत असतो गायू.
चुम्मा दे.
सोनू.
मम्मा को.
हा, करते पेगिल तो रोते रोते सके सके. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.